विविध प्रकारचे गुन्हे करणाऱ्या पाच जणांच्या टोळीला सोलापूर तसंच धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षांकरता तडीपार करण्यात आलं आहे. सदर बाजार पोलीस ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्न कलम पंचावन्न अन्वये तडीपारीचा हा प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. त्या अनुषंगानं पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांनी इल्या उर्फ इल्ली उर्फ कृष्णा दीपक मौलावाले वयवर्ष अठरा, राहणार घर नंबर दोन, उत्तर सदर बाजार, आडके हॉस्पिटलजवळ सोलापूर, प्रकाश रानूसिंग मौलावाले वयवर्ष पस्तीस, राहणार घर नंबर दोन, उत्तर सदर बाजार, आडके हॉस्पिटलजवळ सोलापूर, विनायक प्रकाश मौलावाले वयवर्ष तीस, राहणार घर नंबर दोन, उत्तर सदर बाजार, आडके हॉस्पिटलजवळ सोलापूर, तसंच अभिषेक मोहन चौधरी वयवर्ष सव्वीस, राहणार बापूजीनगर स्लॉटर हाऊसजवळ सोलापूर आणि अक्षय मोहन चौधरी वयवर्ष अठ्ठावीस, राहणार बापूजीनगर स्लॉटर हाऊसजवळ सोलापूर यांना सोलापूर तसंच धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षाकरता तडीपार केल्याचे आदेश पारित केले आहेत. सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस या कालावधीत टोळीच्या माध्यमातून आपखुशीनं दुखापत करणं, गैरकायद्याची मंडळी जमवून दंगा करणं, शिवीगाळ दमदाटी करणं यासारखे गुन्हे दाखल असल्यानं त्यांच्याविरुद्ध तडीपारीचा प्रस्ताव ठेवण्यात आला होता.